नमस्कार, मी कौशिक ज्ञानदेव सोनवणे, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आमची या ठिकाणी परसूल नदी आहे. परसूल नदीच्या किनाराला आमची विहीर आहे. जोपर्यंत आम्ही नदीचं पाणी डायरेक्ट शेतीला वापरायचो तोपर्यंत पिकं अगदी हिरवीगार दिसायची. परंतु गेल्या 2-3 वर्षापासून माझं असं लक्षात आलं की माझं ज्यावेळेस बोरिंगचं पाणी चालू व्हायचं कांद्यांना शेवटच्या 2-2.5 महिन्यात, तर त्यावेळेस कांद्यांना करप्याचा प्रादुर्भाव आणि शेतीच्या म्हणजे गाद्याला वाफ्याला असं बुरकट कलर यायचा. त्याच्यानंतर मी थोडं मार्केटमध्ये सर्च केलं. यांनी जे Soft Water Conditioner बसवलं आहे सूर्या कंपनी टेक्नॉलॉजीचं, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी माझ्या विहिरीवरती वॉटर कंडिशनर बसवलं. तर त्याचे यावर्षी इतके सुंदर रिझल्ट मला मिळाले की माझ्या कांद्यांवर जो करपा यायचा तो करप्याचा प्रादुर्भाव इतक्या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे मला या मशीनचा अतिशय सुंदर असा रिझल्ट मिळाला. प्रतिकूल परिस्थितीही माझ्या कांद्यांवर करपा नाही आहे, सुंदर पीक आले, तुम्ही बघू शकता. हे ते जे मशीनचं पाणी आम्ही भरलं आहे ते क्षेत्र हे कांद्याचं पीक आहे, हिरवगार आहे. आता कांदे काढायला आले, शेवटचं पाणी भरलेले तरी कांदे हिरवेगार आहेत. तर त्या पाण्याचाच हा रिझल्ट आहे. जे वॉटर कंडिशनरचं पाणी आम्ही शेतीला देतो तेच पाणी माझ्या घरात पाण्याच्या टाकीवर येतं आणि तेच पाणी इथं बेसिंगला. तर ते वॉटर कंडिशनरच्या आधी हे बेसिंग पूर्ण बर आलेले होते, पूर्ण खराब झालेलं होतं आणि ते ऑटोमॅटिक ते बेसिंग नव्या भांड्यासारखं झालेलं आहे. तर तो सगळ्यात मोठा फरक मला घरात किचन ओट्यावर सुद्धा दिसला.